धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला असला तरी त्यांच्या अडचणी मात्र कमी झालेल्या नाहीयेत. मुंडेंच्या जगमित्र कार्यालयात खंडणीची बैठक झाल्याचं आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याच्या जबाबात उघड झालंय. वाल्मिक कराडने खंडणीसाठी आवादा कंपनीला सहा वेळा सहा वेळा धमक्या दिल्याचं अधिकाऱ्यांनी जबाबात म्हटलंय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर ग्राफिकच्या माध्यमातून पाहूया सविस्तर नेमकं काय झालंय ते. तर पहिली धमकी दिली होती अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी परळीमध्ये येऊन भेटा नाहीतर काम बंद करण्याची कराडकडून ही धमकी देण्यात आली होती. आणि दुसऱ्यांदा धमकी देण्यात आली होती अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी बीडमधल्या कामाची माहिती आहे, तुमच्या वरिष्ठांना माझ्याकडे घेऊन या अशी ही धमकी होती. तिसऱ्यांदा धमकी दिली होती आठ दहा दोन हजार चोवीस रोजी परळीत कराड, विष्णू चाटे आणि अधिकाऱ्यांची जगमित्र कार्यालयामध्ये भेट झाली होती, त्यावेळेला ही धमकी देण्यात आली होती. तर आठ दहा दोन हजार चोवीस रोजी प्लांट सुरू ठेवायचा असल्यास दोन कोटींच्या खंडणीची मागणी या धमकीद्वारे करण्यात आली होती. तर चौ चौथी धमकी ही सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी देण्यात आली होती. कराडने सांगितलेले दोन कोटी द्या, तर एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी काम चालू कराल तर याद राखा, कराडने पुन्हा धमकी दिली होती. आणि पाचव्यांदा एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सुदर्शन घुले दुपारी एक वाजता मस्साजोगमधील कंपनी ऑफिसमध्ये आला होता, तेव्हा वाल्मिक अण्णांची मागणी पूर्ण करा आणि त्यांची भेट घ्या असं त्याने म्हटलं होतं. तर सहावी धमकी सहा बारा दोन हजार चोवीस रोजी सुदर्शन घुलेची कंपनीत येऊन सुरक्षा रक्षकाला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली होती आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे दोन कोटींच्या खंडणीची मागणी सहाव्यांदा करण्यात आली होती. संतोष देशमुखांचा हस्तक्षेप, कंपनी बंद करू नका म्हणून त्यांनी सांगितलं होतं. तर सरपंच संतोष देशमुखांना जीवे मारण्याची कराड गँगने तेव्हा धमकी दिली होती. सहा बारा दोन हजार चोवीस रोजी ही घटना घडली होती. तर माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडवर एकत्रित दोनशे तीनशे सातचा गुन्हा दाखल करण्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केलाय. Anjali Damania यांनी दाखल गुन्ह्याची कागदपत्र समोर आणली आहेत. तर धारूर पोलीस स्टेशनमध्येही दोघांवर कलम तीनशे त्रेपन्न प्रमाणे गंभीर गुन्हा दाखल आहे. सध्या दोन्ही प्रकरणं ही न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत, त्यामुळे धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे.
तीनशे सातचा यांच्यावर गुन्हा झाला, पण आपल्या महान पोलिसांनी काय चौकशी केली माहित नाही. आत्ताच्या घटकेला ही केस डिस्पोज दाखवते, त्यांना ॲक्विटेड दाखवलं जात आहे. याची पूर्ण माहिती मी घेणार आहे आणि ही केस पुन्हा रिओपन करा. एवढंच नाही, कराड विरुद्ध आता मला आतापर्यंत कायद्याप्रमाणे त्यांच्या चौदा दिसत आहेत, माझ्याकडे सोळा आहेत आणि सोळाच्या सोळामध्ये दोन तीन सोडून बाकी सगळ्या डिस्पोज ज्या केल्यात त्या सगळ्या केसेस रिओपन करा आणि ते या न्यायालयीन समिती पुढे आल्या पाहिजेत, अशी माझी थेट मागणी आहे.